नमस्कार, मी सुनीता, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर कोजागिरी पौर्णिमा येत आहे ना, तर त्यासाठी मस्त असे दूध बनवणार आहोत. तर खूप छान होते असे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता येथे मी काय केलेलं आहे बघा, थोडंसं कोमट दूध घेतलेलं आहे सुरुवातीला आणि त्यामध्ये 15 ते 16 केशर काड्या टाकलेल्या आहेत. अशा मस्त म्हणजे केशरयुक्त दूध तयार होतं.
इथे मी थोडेसे
काजू बदाम याचे थोडेसे तुकडे कापून कापून तुकडे केलेले आहेत आणि थोडंसं जायफळ किसून घेतलेलं आहे. बघू शकता अशा प्रकारे 5 ते 6 काजू, 5 ते 6 बदाम असे घेतलेले आहे आणि इथे मी 5-6 बदाम आणि 5 ते 6 काजू असे घेतलेले आहे आणि ते भिजत ठेवलेले आहे 3 ते 4 तासासाठी अगोदरच भिजून ठेवलेले होते. आणि 10-12 अशी खजूर घेतलेली आहे, ओली खजूर घेतलेली आहे आणि ती भिजवायची आहे पाण्यामध्ये आणि नंतर आपल्याला त्याची पेस्ट करायची आहे.
आता आपली खजूर देखील भिजलेली आहे आणि आपले
काजू बदाम देखील असे भिजलेले आहे. तर आता याची आपण काय करूया, त्याचे देठाकडचा भाग असतो ना आणि बी काढून टाकूया खजुरामधली आणि त्याची पेस्ट बारीक करूया. येथे वेलची देखील घेतलेली आहे, ती वेलची सोलून अशी त्याची पण बारीक पूड करायची आहे मिक्सरला आणि त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची, त्यामुळे लवकर अशी पेस्ट पावडर तयार होते.
आता इकडे दूध तापवण्यासाठी ठेवलेलं आहे.
ठेवलेलं आहे मी ते 2 लिटर दूध तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. दूध तापतंय ना तोपर्यंत आपण बाकीचे आपलं पेस्ट असते ना काजू बदाम आणि खजूर त्याची पेस्ट करणार आहोत. आता दूध तापलं आहे तोपर्यंत आपलं केशर देखील मस्त असं भिजलेलं आहे आणि कलर देखील खूप छान आलेला आहे. केशरनी दुधाला खूप छान टेस्ट येते. आता केशरयुक्त दूध टाकून देऊया आणि परत दूध तापवण्यासाठी ठेवून देऊया. दूध तापतंय ना तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. आता दुधाला देखील अशी छान असं मस्त उकळी यायला सुरुवात झालेली आहे. या स्टेजला आपण टाकूया वेलची पावडर, जी साखर टाकून बारीक केलेली होती मी.
आणि जायफळची
वेलची पावडर टाकून देऊया, पुन्हा एकदा ढवळून घेऊया. जायफळची जी पूड होती ती देखील टाकून दिलेली आहे आणि काजू बदामचे तुकडे देखील टाकून दिलेले आहे आणि काजू बदाम आणि खारीची जी आपण पेस्ट केली होती ती देखील टाकून देऊया. म्हणजे अजिबात दूध पावडरचा वापर न करता अगदी कमी वेळात आपले दूध तयार होते. आता मिक्सरच्या भांड्याला जे आपले काजू बदाम आणि खजूरची जी खारीकीची जी पेस्ट लागलेली आहे ती देखील आपण दुधात टाकून अशी धुवून घेऊया आणि दुधात टाकून देऊया. दूधच टाकायचं आहे, पाणी नाही टाकायचं. आणि खूप असा दाटसरपणा मस्त येतो त्याला आणि गोडी पण येते. तर तुम्हाला वाटलं नाही यामध्ये तुमच्या चवीनुसार साखर देखील टाकू शकता. आता परत एकदा छान अशी खळखळून उकळी घ्यायची आहे दुधाला. बघू शकता आपलं दूध देखील आटत आलं आहे तोपर्यंत. आता याला आणखी एकदा परत एकदा उकळी घेऊया आणि छान अशी उकळी आल्यानंतर असा मस्त वास सुटला. बघू शकता खूप छान असं दूध तयार झालेलं आहे. तर कशी वाटली मसाला दुधाची रेसिपी नक्की सांगा कमेंट करून. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.